नाही ज्याशी कीर्तीचा गर्व, त्यांचे कर्तृत्व जाणीजे सर्व. आमचा मान, आमचा सन्मान, एकच वादा सुजय दादा. सुजय पर्व विजय सर्व. पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर दक्षिण मतदारसंघ मा. डॉ. सुजयदादा विखे पाटील यांच्या कामोठे पावनभूमीत हार्दिक स्वागत. आम्ही पारनेरकर. माश्री प्रशांतदादा ठाकूर, माश्री विजूभाऊ औटी. 7 एप्रिल कार्यक्रमाची रूपरेषा. सायंकाळी 5 ते 8 सांस्कृतिक कार्यक्रम. प्रसिद्ध गायक परमेश माळी प्रस्तुत ऑर्केस्ट्रा. सायंकाळी 6 ते 7 शाही मिरवणूक. विशेष आकर्षण हत्ती, घोडे, उंट, झांज पथक, हलगी. सायंकाळी 7 ते 9 मान्यवरांचे मनोगत. रात्री 9 ते 10 स्नेहभोजन. स्थळ नालंदा बुद्धविहार मैदान, सेक्टर 11, कामोठे पोलीस स्टेशनच्या समोर. स्वागतोत्सुक विजूभाऊ औटी मित्र परिवार व कामोठी रहिवाशी सांस्कृतिक युवा मित्रमंडळ, संदीप पाटील, वराळ जनसेवा फाउंडेशन. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे. Bureau report, Smart Ahmednagar News.